Welcome social media family. मी अनेक प्रकारचे व्हिडिओ करत असतो, टाकत असतो. काही लोकांना आवडतात, काही लोकांना आवडत नाही. आवडणारे कधीच समर्थन देत नाहीत, सांगत नाहीत की व्हिडिओ आवडतो. फार कमी लोक आहेत कधीतरी भेटतात. पण न आवडणारे डायरेक्ट चुकीचे कमेंट करतात, काय ना काय आपल्याला टोचत असतात. तर मी ते डावलून पुढे जात असतो की मला माहितीये विरोधक 10 असले तर समर्थक 100 असणार आहे. ते फक्त माझ्याकडे पोचले नाहीत किंवा मी त्यांच्याकडे पोचलो नाही. आज ही एक फॅमिली अशीच आहे की आले आले ते म्हणले बाजीगर आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत असतो, पूर्ण फॅमिली बघते. खरंच भारी वाटलं बरं का. कोणतरी आहे जे आपलं व्हिडिओ बघतं, सांगतं येऊन की चांगला आहे ते, नाहीतर बाजीगरला नावं ठेवणारे रोज भरपूर मला भेटतात. ताई बोलते ना, कसं वाटलं आपलं व्हिडिओ कसं असतं मला सांगा.
एकदम भारी असतात, आम्हाला आवडतं, आम्ही रोज बघतो.
बघता ना?
हा.
हे तुम्ही बघता का व्हिडिओ?
होय.
हो बघता ना. खरंच यांनी आल्यानंतर भारी बोलले, मला फार अभिमान वाटला, आनंद वाटला. असो, त्यांनी आज आपल्या हॉटेल दक्षला इथे भेट दिली, जेवणाचा आस्वाद घेतला. भारी आहे का नाही?
होय, हॉटेल दक्ष लागतंय.
यायला लागते असं.
सगळ्यांनी विजिट करा.
राईट. त्यांनी भेट दिली, नंबर आहे तुमचा, तुम्ही नक्की हॉटेल दक्षला भेट द्या. मी इथंच असतो वरच्या वर आणि तुम्हाला भेटून मलाही फार आनंद होईल. तुमचं सर्वांचं दिलसे धन्यवाद.